सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीमध्ये मात्र खडखडाट निर्माण झाला. त्यामुळे सरकारला कर्ज काढावं लागणार आहे. मात्र हे कर्ज किती कोटींचं असणार आहे, त्याबरोबरच या योजनेचा सामान्यांना कसा भुर्दंड बसतोय?
लाडकीसाठी हवेत 3000 कोटी. निधीसाठी सरकार आरबीआयच्या दारी. लाभार्थी महिलांना दर महिन्याला 3620 कोटींची गरज. लाडकीसाठी वर्षाला 43,440 कोटींचा खर्च. राज्याच्या तिजोरीत खडखडाट असल्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी आता सरकार विविध मार्गाने निधीची जुळवाजुळव करताना दिसते. त्यामुळे दस्त नोंदणीसाठी आता 100 आणि 200 रुपये नव्हे तर थेट 500 रुपयांचा स्टॅम्प खरेदी करावा लागणार आहे. त्यामुळे लाडकीच्या निधीसाठी इतर योजनांनाही कात्री लागणार की काय अशी शंका व्यक्त केली जातीये.